महावितरण कंपनीच्या वतीनं एका खासगी ठेकेदारामार्फत शेतीपंपाची जुनी वीज मीटर काढून त्या ठिकाणी प्रीपेड मीटर बसवण्याचं काम सुरू आहे. शेतकऱ्यांना याबाबत कोणतीही माहिती न देता मीटरबाबत वेगळी कारणं सांगून प्रीपेड मीटर बसवली जात आहेत. ही गोष्ट शेतकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर करवीर तालुक्यातील म्हारुळ इथल्या शेतकऱ्यांनी एकत्र येत आंदोलन केलं. प्रीपेड मीटर काढून महावितरणचे अधिकारी शुभम जंगले यांच्याकडे परत दिली. यावेळी अधिकाऱ्यांना धारेवर धरत शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
महावितरण कंपनीनं नेमून दिलेल्या खासगी ठेकेदार कंपनीचे प्रतिनिधी करवीर तालुक्यातील म्हारुळ इथल्या काही शेतकऱ्यांच्या घरी गेले. तुमच्या शेती पंपाच्या मीटरचं 3 फेज मीटर आलंय, त्यामुळे आपलं जुनं मीटर बदलावं लागणार आहे असं सांगून त्यांना शेतातील मीटरजवळ घेऊन गेले. दरम्यान जुने मीटर असताना नवीन मीटर कशासाठी असा प्रश्न शेतकऱ्यांनी केला असता यापुढं रिडिंग घेण्यासाठी कोणीही येणार नाही, तर मीटरची रिडिंग आपोआप होणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. या मीटरवर 1000 रुपयांचा रिचार्ज फ्री मिळणार असून तो संपल्यानंतर तुम्हाला नवीन रिचार्ज करावा लागेल असंही ठेकेदाराच्या प्रतिनिधीने सांगितलं आणि जबरदस्तीनं 3 शेतकऱ्यांची मीटर जोडणी करण्यात आली. दरम्यान याबाबत गावातील इतर शेतकऱ्यांना माहिती मिळताच आज सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येत महावितरण विरोधात आंदोलन केलं. ठेकेदारांना बसवलेली मीटर काढून महावितरणचे सांगरूळचे कनिष्ठ अभियंता शुभम जंगले यांच्याकडे परत करण्यात आली. Kolhapur जिल्ह्यातील शेतकरी प्रामाणिक आहेत. वीज बिलं वसुलीत जिल्हा आघाडीवर आहे, तरीही प्रीपेड मीटर लादण्याची गरज आहे का? एकीकडे मीटर असतानाही हॉर्स पॉवरवर आकारणी केली जाते, मग प्रीपेड मीटर कशासाठी असा सवाल करत कोणत्याही परिस्थितीत प्रीपेड मीटर स्वीकारणार नसल्याचं कुंभी कारखान्याचे संचालक रवींद्र मडके यांनी सांगितलं. तर आधी पैसे भरा आणि नंतर वीज ही पद्धत योग्य नाही, हे आम्ही खपवून घेणार नाही. प्रीपेड मीटरबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना काहीच कल्पना नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर सक्ती करण्याचा प्रयत्न केल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा राजेंद्र सूर्यवंशी यांनी दिला. दरम्यान शेतकऱ्यांनी कनिष्ठ अभियंता जंगले यांना धारेवर धरलं.
या ठिकाणी आता प्रीपेड मशीन मीटर बसवण्याचं एक काम या ठिकाणी महावितरण चालू केलं आहे. आता तसं बघितलं शेतकरी सगळीकडनं अडचणीत आहे. शेतकरी आता ऊस पीक आपल्या या ठिकाणी पश्चिम भागामध्ये प्रामुख्यानं ऊस पीक घेतलं जाते आणि हे ऊस पीक जर घेतल्यानंतर म्हणजे एकदा ऊस लागण केल्यानंतर 1.5 ते 2 वर्षानंतर त्या पैशा शेतकऱ्याच्या हातात पैसे येतात आणि जे पैसे येतात त्यातून त्याला काही हातात उरत नाही, एवढा त्याचा खर्च प्रचंड झालेला असतो. आणि या असं असताना सुद्धा आपल्या पश्चिम भागातला शेतकरी निश्चितपणे प्रामाणिकपणानं या ठिकाणी बिलं भरतोय. आपल्या Kolhapur जिल्हा त्यामध्ये बिलं भरण्यामध्ये अग्रेसर आहे शेतकरीमध्ये. आणि इतर भागामध्ये बघितलं तर सगळीकडं कसे काय कुठल्या प्रकारे वीज घेतली जाते, त्याचे बिलं कशी भरली जाते माहिती असताना जिथं प्रामाणिकपणानं वीज बिलं भरली जाते त्या ठिकाणी आता असे मीटर बसवून एक प्रकारे शेतकऱ्यावर अन्याय होतोय.
यावेळी NK Patil, Ananda Shinde, Rajaram Patil, Ravindra Patil, Uttam Kasote, MG Patil, Bhagwan Chougule, Shivaji Patil, Sangram Chougule यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.